मानला तर देव नाही तर दगड असं म्हणतात, पण मध्य प्रदेशातील धारमध्ये लोक ज्या दगडाला कुलदेवता म्हणून पूजत होते ते डायनासोरचं अंड निघालं. शास्त्रज्ञांनी तपास केल्यानंतर हे सत्य बाहेर आले असून तेथील लोकांना धक्का बसला आहे. पंडालय गावातील वेस्ता मांडलोई कुटुंब हे या गोलाकार दगडाची डायनासोर एग्स काकर भैरव म्हणून पूजा करत होते. ही परंपरा त्यांच्या पूर्वजांपासून सुरू होती. ही कुलदेवता शेती आणि गुरेढोरे यांचे रक्षण करते आणि त्यांच्या कुटुंबाला संकटापासून वाचवते अशी त्यांची श्रद्धा आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. काकर म्हणजे शेती आणि भैरव म्हणजे देवता. मांडलोई यांच्याप्रमाणेच त्यांच्या गावातील अनेक लोक अशा दगडांच्या मूर्तीची पूजा करतात, जे त्यांना धार आणि आसपासच्या परिसरात शेती करताना सापडले आहेत. मात्र आता नवीन तथ्य समोर आल्यानंतर लोकांना धक्का बसला आहे. काही लोक मात्र या वस्तू आजपर्यंत देवता म्हणून पूजत होत्या आणि यापुढेही पूजा करणार असल्याचे सांगतात. लखनौ येथील बिरबल साहनी पुरातत्व संस्थेचे शास्त्रज्ञ डायनासोरचे अवशेष शोधण्यासाठी मध्य प्रदेशातील धार येथे गेले होते. धार या परिसरात गेलेल्या त्यांच्या टीमला तेथे एका शेतकऱ्याला त्याच्या शेतात गोलाकार वस्तू सापडल्या होत्या, ज्याची अनेक वर्ष पूजा केली जात असल्याचे समजले. त्यानंतर शास्त्रज्ञांनी त्याची तपासणी केली असता त्यांना ते डायनासोरची अंडी असल्याचे समजले. एकेकाळी मध्य प्रदेशातील नर्मदा खोऱ्यात पृथ्वीवरून नामशेष झालेल्या डायनासोरची संख्या अधिक होती. यावर्षी जानेवारी महिन्यातही धारमध्ये 256 अंडी सापडली होती. त्यांचा आकार 15 ते 17 सेंटीमीटर इतका होता. असे मानले जाते की डायनासोर 66 दशलक्ष वर्षांपूर्वी पृथ्वीवर राहत होते.